एकदम अशा सॉफ्ट आणि खुसखुशीत झाल्या बघा, असं तोंडात टाकताच विरघळतं ना अशा. ठीक आहे, एकदम बघा एकदम मस्त झालं. नमस्कार, बघा आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या करायच्या, त्यासाठी मी हा साबुदाणा घेतलाय बघा. हा एक किलो साबुदाणा आहे, तर आपल्याला एकदम साध्या सोप्या आणि सिंपल साबुदाण्याच्या पापड्या करायच्या, पण खायला तर एकच नंबर लागतात बघा या. तर आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे आता आपण याच्यामध्ये थोडासा असा हलक्या हाताने आपल्याला ह्याला मस्त धुवून घ्यायचं नाही, पाणी ओतून काढायचं आपल्याला. आता याच्यात आपल्याला भिजायला पाणी टाकायचं. हे पहा, हे वरती किती पाणी आलेलं आहे, जवळजवळ आपलं एक इंच साबुदाण्याच्या वरती पाणी आहे. याला रात्रभर भिजून द्यायचं आपल्याला आणि सकाळी पापड्या करायच्या. तर हे आपण आता झाकण ठेवू आणि रात्रभर भिजून देऊ. हे बघा आपण रात्री भिजायला टाकला होता, असं छान मस्त फुलून वर आला. आणि हे बघा एकदम मस्त भिजलेला आहे. असा पापड्या करायच्या असल्या ना तर रात्रीच भिजू घालायचा, म्हणजे छान भिजतो सकाळपर्यंत. तर आपल्याला आता याला सुट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा असं मस्त फुलला आहे एकदम. आता याच्यात नाही सुट्ट करता यायचं, आपण दुसऱ्या भांड्यात ओतून घेऊ आणि सुट्टा करू, याच्यामध्ये टाकून घेऊ आपण आता. हे बघा एकदम असा मोकळा झाला आहे. तर बघा असं मस्त एकदम छान भिजला आहे. आणि याला जास्त जरी पाणी पडलं ना तरी काही प्रॉब्लेम नसतो, कारण का जास्तच भिजला पाहिजे हा आपल्याला पापड्या करायला. जास्त पाणी टाकायचं भिजायला, थोडंसं ओलसर जरी राहिला ना तरी चालतं बघा याला. याला आपण आता पाणी ठेवू तापायला. तर बघा मी इथं अर्धी कळशी पाणी घेतलेलं आहे. आता पुढं तुम्हाला पाण्याचं प्रमाण मी अगदी परफेक्ट सांगते बघा. आता गॅस पेटवला आहे मी, हे पाणी आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि याला उकळी आणून घ्यायची. याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ. तर आपण आता आधा नाला याला झाकण काढूया. हे बघा चांगलं असं एकदम गरम झालंय, आवाज येऊ राहिलाय पाण्याचा, बघा तुम्हाला येत असेल आवाज. आता याच्यात फक्त आपल्याला असं मीठ टाकायचं चवीनुसार, जसं साबुदाणा असेल तसं मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. थोडंसं कमी असलं तरी चालेल, पण जास्त नको खराट व्हायला. आता मी या अर्धी कळशी पाणी टाकलेलं आहे ना, तर तुम्हाला जर वाटलं आता हे पाणी जास्त आहे आपल्याला, तर आपण थोडंसं हे पाणी असं काढून घ्यायचं. बघा हे पाणी काढलंय ना मी, आणि आपल्याला आता याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. आता जर नंतर जर आपल्याला कमी वाटलं तर नंतर मग ते पाणी टा काढलेलं आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर आता हे साबुदाणा आपण घालून घेऊ याच्यामध्ये. तसं मी अंदाज पाणी टाकलेलं आहे ना, आता ते मला कळतं, पण काही काही ना नाही समजणार ना पाण्याचा अंदाज किती घ्यायचा काय घ्यायचा.
तर बघा आपण टाकून दिला ना, आता याला असं हलवायचं. आता हे पाणी अजिबात जास्त होणार नाही बघा. आता याला शिजवायचं नाही, हे एकदम घट्ट होणार, पण याला फुल गॅसवर आपल्याला असं हलवत राहायचं बघा. आता हे कसं पाणी टाकल्यावर साबुदाणा बघा पाहू शकता तुम्ही, याला नंतर पापड्या घालायसारखं असं एकदम चिकट होईल बघा. हे शिजल्यानंतर आपल्याला जवळजवळ दहा बारा मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा असं, पण याला सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली लागलं ना तर काळ्या पापड्या येतात. आणि एकदम सोप्या आहेत बघा ह्या पापड्या एकदम. याला फक्त मीठ लागतं ना, तेल बिल काहीच लागत नाही. आता तुम्हाला वाटलंच तिखट करायचं त्याच्यात तुम्ही दोन तीन मिरच्या खुडून टाकू शकता, हिरव्या किंवा लाल. आणि काही काही आता याच्यात कसं आहे, बटाटा पण घालतात, एक दोन बटाटे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दोन बटाटे किसून याच्यात ह्याच पाण्यामध्ये असे बटाटे किसून टाकू शकता. पण कसं आहे, बटाटे टाकले ना तर चव वेगळी लागते बघा पापड्यांची. ना अशा पापड्या जर केल्या ना तर याची चव खूप वेगळी लागते, म्हणजे ह्या खायला खूप छान लागतात बघा. आता ज्याची त्याची आवड असते म्हणायला, तर मला अशाच पापड्या आवडतात बघा, मीठ टाकून फक्त, आणि खूप छान लागतात त्या खायला, टेस्ट पण खूप छान होते यांची. आता आपल्याला याला असंच हलवत राहायचं बघा आणि मस्त शिजून घ्यायचं आहे. तर बघा आपण याला जवळजवळ सात आठ दहा मिनटं असं हलवत राहिलेलं आहे आणि असं झालेलं आहे. तर आपण जे हे पाणी काढलं होतं बघा हे पातेल्यातलं, तर हे आपल्याला लागलंच नाही पाणी, तेवढ्या पाण्यातच आपलं भरपूर झालेलं आहे. आणि हे बघा असं एकदम फुलतो बघा साबुदाणा असं, हे बघा. म्हणजे कधी पण जास्त पाणी टाकायचं, आणि तुम्हाला जर वाटलंच ना आता हे साबुदाण्याला लय पाणी होईल तर थोडंसं काढून घ्यायचं आणि मग साबुदाणा टाकायचा. आणि समजा नंतर कमी वाटलं तर आपल्याला नंतर पाणी टाकता येतं बघा, पण आधी जास्त झाल्यावर मग त्याला कवर पण गॅस जाळावा लागतो. हे बघा आता असं पापडे घालायचं झालेलं आहे बघा असं. आणि साबुदाणा पण बघा असं टम झालाय त्याच्यामध्ये. तर आपण आता कागद आथरलाय बाहेर, बाहेर पापड्या घालून घेऊ. अशा लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता बघा, अशा मस्त यायला लागल्यात आता. अशा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायच्या. अशा प्रकारे आपण सर्व पापड्या घालून घेऊ. तर अशा प्रकारे मी सर्व पापड्या घालून घेते. बघा अशा मस्त घालून घ्यायच्या, एकदम उन्हात आपल्याला दोन दिवस वाळवायचे यांना चांगल्या. हे बघा असे द्यायचे टाकून मस्त, लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. सर्व पापड्या आपल्या अशा प्रकारे मी सर्व पापड्या घालते. झाल्यात आपल्या घालून आता दोन दिवस चांगल्या वाळून द्यायचे याला.
बघा सगळे आपण आता दोन दिवस वाळून घेतलेले आहेत आणि एकदम असे छान वाळलेले आहेत बघा, अशा मस्त. आणि किती पांढरं शुभ्र आल्या ते एकदम अशा मोत्यासारख्या बघा, एकदम मस्त झाल्यात. आणि दोन दिवसात एकदम छान वाळल्यात बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम एकदम अशा पांढऱ्या शुभ्र आल्यात. याला आपण आता ताटलीत भरून घेऊ. आता याला आपण तळून घेऊ मस्त, बघू किती फुलतात त्या आणि एकदम छान लागतात चवीला. तर तर मी कढई ठेवलेली वरती, आपण आता तेल टाकू त्याच्यामध्ये. तेल टाकलंय आपण, तेल तापलंय का बघूया. तेलाला चांगलं तापून द्यायचंय आपल्याला. तर आपण कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकलंय. आता हे पापडे आपल्याला तळून बघायचं. तेल जास्त तापलेलं नव्हतं. हे बघा किती मस्त फुलतात एकदम छान अशा, पाहू शकता तुम्ही, पांढऱ्या शुभ्र आणि एकदम मस्त फुलतात बघा. बघा किती मोठ्या मोठ्या होतात एकदम मस्त. अशा प्रकारे काढायच्या मस्त छान. बघा अशा तळून झाल्यात आपल्या, पाहू शकता तुम्ही, एकदम अशा सॉफ्ट आणि खुसखुशीत झाल्या बघा. असं तोंडात टाकताच विरघळत्या ना अशा, ठीक आहे, एकदम बघा एकदम मस्त झालं. आवडलं असेल तर नक्की करून बघा. पण हे केलं नाही एकदा उन्हाळी वाळवण तर वर्षभर खाता येतं कधी पण असं आपल्याला.